हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज आमचं वीर म्हणजे रोजच टेकडीवरती येतो आणि ही आहेत आमची टेकडीवरची भरपूर लेकरं आहेत, कमीत कमी म्हणजे 100च्या वरती. आणि जिकडे जातील तिकडे आमचे सगळे स्ट्रीट डॉगे आमचेच आहेत, कारण जर आपण त्यांना दिलं तरच मिळणार आहे. त्यामुळं आपल्या आजूबाजूला असणाऱ्या परिसरात, एरियात, जिथे कुठे तुम्ही राहत असताल गावाकडे, तर आपल्या हे बघा, हे बघा किती लाड करते. काय पूर्ण अंगाला गोल गोल गर गर फिरवून मधून दोन्ही पायांच्या मधून. हां बोला, मी बोलते ना. आज मी तुम्हाला पहिल्यांदा वीरच्या चॅनलमध्ये दाखवणार आहे, अगोदरही दाखवले. आणि हा बघा वीर इतका छान खेळतो ना. वीर इकडे. आणि ही आहेत आमची सगळी लेकरं, अजून भरपूर आहेत टेकडीवरती. ती मागे बसली ती मीरा, हा जॉय, हा राजा, हा दंतू, हा ब्रूस आणि हा वीर आणि तो जॉय. वीर चाललाय त्याच्या पप्पांबरोबर घरी, उद्या दिसेलच तो. हे पहा गेला गाडीवरती. आणि ही आहेत आमची टेकडीवरची भरपूर सारी लेकरं. कसे बसलेत बघा स्टाईलमध्ये. दंतू, आपला काळू कुठे? इथे एक आमचा काळू आहे, गेटच्या पलीकडे असतो. शिट्टी वाजवली की आमचा काळू लगेच धावत येतो. चला आता खायला खायला खायचं ना, चलो. थांबा, वीर गेलेला आहे घरी. खूप मस्ती करतात वीर बरोबर हे लोक. आणि माझा दुसरा पण चॅनल आहे, पण संगीताच स्ट्रीट टेल्स नावाने, तर जाऊन बघा. ए नो मस्ती, थांब ना नंतू.